जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव. जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मुसळवाडी येथे घरांना आग, सुमारे वीस लाख रुपयाचे नुकसान, सुदैवाने जीवितहानी नाही. राधानगरी तालुक्यातील मुसळवाडी येथील तीन घरांना आग लागून सुमारे वीस लाख रुपयाचे नुकसान झाले आहे. लक्ष्मीबाई धोंडीराम लकडे यांच्या घरातील सिलेंडर पाईपच्या गॅस गळतीमुळे ही आग लागली असल्याचे प्राथमिक अंदाज आहे. सुदैवाने या आगीत जीवितहानी झालेली नाही. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की येथील लक्ष्मीबाई लकडे यांच्या घरात दुसऱ्या माळ्यावर राहतात. आज सकाळी दहा वाजण्याच्या सुमारास चुलीवर स्वयंपाक करत असताना काहीतरी कामानिमित्त घराबाहेर गेल्या होत्या. घरात चुलीपासून बऱ्याच अंतरावर गॅस सिलेंडर ठेवले होते. मात्र सिलेंडरचे पाईपमधून गॅस गळती झाल्याने या घरात आग लागल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. काही क्षणातच या आगीने रौद्र रूप धारण केले. घरातून धुराची लोट बाहेर पडताना पाहून घटनास्थळी उपस्थित असणाऱ्या शंकरराव किरुळकर, अनिल लकडे, रंगराव खाडे यांनी आरडाओरडा करून ग्रामस्थांना एकत्र केले. ग्रामस्थांनी आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. शेजारच्या घराचे कौले काढून आगीचा फैलाव रोखण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले. अखेर भोगावती अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करून आग आटोक्यात आणली. मात्र या आगीत लक्ष्मीबाई लकडे यांच्या पत्र्याचे पेटीत ठेवलेले सोन्या चांदीचे दागिना, चाळीस हजार रुपयाची रोकड तसेच रवींद्र गणपती लकडे, अनिल कुंडलिक लकडे यांच्या तीन घरातील संसार उपयोगी साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. तर घरामध्ये जळालेल्या लाकडी साहित्य, फुटलेल्या मंगलोरी कौलाचा खच पडला आहे. या घटनेची माहिती मिळताच भोगावतीचे संचालक प्राध्यापक ए डी चौगले, राधानगरीचे पंचायत समितीचे माजी सभापती रवीश पाटील कौलकर, त्रिमूर्ती उद्योग समूहाचे अध्यक्ष दीपक पाटील, मुसावळीचे पोलीस पाटील नितीन महाडिक यांनी घटनास्थळी येऊन परिस्थितीची पाहणी केली. शिरगाव येथील सागर वरकट, कपिल वरकट यांच्या पुढाकाराने नुकसानग्रस्तांना मदतीची ओघ सुरू झाला आहे. न्यूज चॅनल नेटवर्कसह
Audio Jungle. Audio Jungle.
जनतेचा अधिकारनामा जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.